भाजपाने आणि विशेषतः फडणवीस यांनी हिंदुत्व आम्हाला शिकवू नये. त्यांच्या अनेक व्हिडिओ माझ्याकडे की त्याच्यामध्ये अल्लाहू अकबर सारखे त्या घोषणा देताना दिसते. अल्लाह.
काय उद्धव ठाकरे याशी राजसाहेबांनी युती केली. मला राजसाहेबांना एवढंच सांगायचं आहे नम्रपणे, धाराशिवमध्ये लोकसभेच्या निवडणुकीचे उमेदवार ओमराजे जिंकल्यावर, नाशिकमध्ये खासदाराचे उद्धव ठाकरेचे उमेदवार जिंकले लोकसभेचे, या सर्व ठिकाणी पाकिस्तानचे झेंडे फडकवण्याचं काम रॅलीमध्ये झालं आहे, रॅलीमध्ये. आणि त्यामुळे राजसाहेबांनी पहिले उद्धवजीला विचारावं. राहिला प्रश्न देवेंद्रजीचा, देवेंद्रजी कधी जात धर्म पंथाच्या आधारावर राजकारण करत नाही. देवेंद्रजी कधी हिंदुत्वाशी कॉम्प्रोमाइज करत नाही, भगव्या ध्वजाच्या विचाराशी कॉम्प्रोमाइज करत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी देवेंद्रजींनी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही. उलट माझ्याकडे अनेक उदाहरणं आहेत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींना जे पटलं नाही ते उद्धवजींनी नेमकं केलं. माझ्याकडे हजार उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं आता त्यांनी या तोंडाच्या वाफा करून काही फायदा नाही. निवडणूक लढा, निवडणुकीमध्ये जरा माहीत पडेल निकालाच्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी किती एल्गार केले तरी काही होणार नाही.
सर, ही वेळ का ही वेळ का आली आहे? कारण काल चंद्रकांत खैरेंनी उद्धव ठाकरेंना ज्यांनी प्रवेश दिला होता उद्धव ठाकरेंनी, त्या राशीद मामूंच्या उमेदवारीवरती हरकत घेतली. थेट व्हिडिओ समोर आलेला आहे. खैरे म्हणतात की तुला उमेदवारी मिळवून देणार नाही. राशीद मामूंवरती पाकिस्तान जिंदाबादच्या
दंगल देखील राशीद मामूमुळे औरंगाबादमध्ये दंगल देखील मोठी दंगल झाली होती.
मी तेच सांगून राहिलो तुम्हाला, ही याच्यासाठी परिस्थिती आहे की राजकारणाकरता राजसाहेब उद्धवजी वेगळे झाले, आता राजकारणाकरता एक होऊन राहिले. जेव्हा राजकीय अस्तित्व पायाखालची जमीन पूर्ण गेली, विधानसभेमध्ये प्रचंड नुकसान झालं, हिंदुत्वाच्या त्या ठिकाणी विचाराशी स संगनमत त्या ठिकाणी विचाराशी त्या ठिकाणी खेळ खेळ काढण्याचं काम, हिंदुत्वाच्या विचाराला खेळण्याचं काम उद्धवजींनी केलं, जनतेने त्यांना सोडलं. आता नगरपालिकेमध्ये उबाठाचे बघा काय लोक आले, आठ दहा लोक आले आहेत. त्यांना उबाठा लोकांना एवढे मोठे राज्याचे मुख्यमंत्री असलेले एवढे मोठे शिवसेनेचे नेते आहेत उद्धवजी, आठ लोक निवडून आले, माणसं लढवायला नाही आहेत. उरले सुरले शिंदे साहेबांनी घेऊन टाकले, शिंदे साहेबाकडे लोक चालले. शिंदे साहेबांना जे आता बहुमत मिळालं ना, म्हणजे चांगले नगराध्यक्ष मिळाले, सर्व उबाठाचे लोक शिंदे साहेबाकडे लढले. ते सांभाळायला पाहिजे त्यांनी. गावागावातले माणसं सोड सोडून चालले उद्धवजींना, ते कोणी सांभाळायला तयार नाही आहे. अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना तुम्ही बघितलं, एक कार्यकर्ता सांभाळायला तयार नाही, कशाला लोक थांबतील? आणि मुंबईमध्ये हीच परिस्थिती आहे. आता मी तर म्हटलं इंडिया आघाडीचे सर्व आणले पाहिजे त्यांनी, एकदा पुन्हा हात वर करून एल्गार केला पाहिजे, तर काही जमलं तर जमलं, असं जमणारच नाही आहे.
एकोणतीस महापालिका
किंचित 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 होणार आहे. नगरपालिकेला जी परिस्थिती होती ती परिस्थिती मुंबई महानगरपालिकेत राहील.
या पत्रकार परिषदेच्या वेळेस आहे तिथे तात्या विंचूचं एक पोस्टर घेऊन आले होते आणि त्याला दाढी आणि टिळा लावल्याचं पाहायला मिळालं होतं.
कोणाला?
तात्या विंचूचं एक पोस्टर त्या ठिकाणी घेऊन आलेले होते. कसं बघता या सगळ्या पोस्टर टाळा लावलं,
गाडी आणि टिळा लावला, एकंदरीत एकनाथ शिंदेची प्रतिकृती तयार करण्याची आता स्वरूपात.
तात्या विंचू सारखी प्रतिकृती दिली.
संताजी धनाजी सारखे एकनाथ शिंदे त्यांच्या स्वप्नात दिसतात त्यांना, त्यामुळे तसे ते उद्योग करतात आहे.
सर, आज कैबिनेट की बैठक संपन्न हुई, क्या मेजर डिसीजंस जो है वो कैबिनेट मीटिंग में लिए गए?
नहीं, अनेक निर्णय हुए हैं. ग्राम विकास का भी निर्णय हुआ है, नगर विकास के भी हुए हैं, अनेक निर्णय, उसकी कॉपी आपको मिलेगी. लेकिन एक महत्वपूर्ण निर्णय हुआ है कि आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जी इनका स्मारक धाराशिव शहर में हम कर रहे हैं. धाराशिव नगर पालिका ने इसके लिए जगह मांगी थी, तो आज बिना शुल्क, एक भी पैसा न लेते हुए सरकार की जमीन, एक एकड़ जमीन, हमारे महसूल की जमीन, हमारे रेवेन्यू डिपार्टमेंट की जमीन.